महादेव कोळी समाज करणार पुन्हा जलसमाधी आंदोलन उपविभागीय अधिकाऱ्याकडून जात प्रमाणपत्राची अडवणूक निलंगा उपविभाग अंतर्गत तीन हजार जातींचे दाखले प्रलंबित उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्याकडून तीन तालुक्यातील जवळपास तीन हजार जातीचे दाखले गेल्या दोन महिन्यांपासून प्रलंबित आहे सर्व बाबींची पूर्तता करूनही उपविभागीय अधिकारी यांच्याकडून जात प्रमाणपत्राची अडवणूक केली जात असल्याचा आरोप करून प्रजासत्ताक दिनाला पुन्हा महादेव कोळी समाज करणार सामुदायिक जलसमाधी आंदोलन असा इशारा मराठवाडा सकल आदिवासी महादेव कोळी जमातीचे नेते चंद्रहास नलमले यांनी रविवारी पाच जानेवारी रोजी दिला आहे निलंगा तालुक्यात मागील काळात सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र मिळावे वैधता मिळावी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळावे यासाठी या आदी मागण्यांसाठी तेरणा नदीपात्रात महादेव कोळी समाज बांधवांचे जलसमाधी आंदोलन मोठ्या प्रमाणात झाले होते तसेच या जलसमाधी आंदोलनाची दखल घेऊन भाजपाचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर उपविभागीय अधिकारी शरद झाडके तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी सर्व अटी मान्य करून टी सी व निर्गम उतारा या पुराव्यावरच जात प्रमाणपत्र देऊ असे लेखी आश्वासन दिल्यानंतरच जलसमाधी आंदोलन मागे घेण्यात आले होते परंतु निवडणूक काळात जात प्रमाणपत्र दाखल केलेल्या काही मोजक्याच लोकांना देण्यात आले मात्र जवळपास तीन हजार समाज बांधवांनी आपले प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्यांकडून अधिकाऱ्यांकडे दाखल केले असून ते वेगवेगळ्या त्रुटी काढून परत पाठवले हो जात आहे रक्तनात्यातील त्याच अडनावाचे वैधता प्रमाणपत्र असताना देखील एकोणीसशे पन्नासचा पुरावा रक्तनाते संबंध असे अनेक त्रुटी काढून जात प्रमाणपत्राचे प्रस्ताव परत केले जात आहेत समाजामध्ये संतापाची लाट तयार झाली आहे यापुढे अशा जाचा कटी लावून अडवणूक केली तर समाज याहीपेक्षा आंदोलन करणार आहे असा इशारा मराठवाडा सकल आदिवासी महादेव कोळी समाजाचे नेते चंद्रहास नलमले यांच्या वतीने देण्यात आला आहे या समाजाच्या वतीने यापूर्वी दळणवळण दळणवत आंदोलन मुंडन आंदोलन असे वेगवेगळे आंदोलन केले होते एकोणीसशे पन्नास पूर्वी कोळी नोंदी झाल्या असून कोळी हेच महादेव कोळी मल्हार कोळी आहेत याबाबत ब्रिटिशकालीन जनगणना संदर्भ ग्रंथ असे पुरावे असतानाही यापूर्वी निलंगा उपविभागाकडून अनेक जातीचे प्रमाणपत्र दिले असतानाही सध्या अधिकाऱ्याकडून जाणून बुजून अडवणूक केली जात आहे यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप श्री नलमले यांनी केला आहे प्रलंबित असलेले जातीचे सर्व प्रमाणपत्र तात्काळ निर्गमित करावे तात्काळ जात प्रमाणपत्राचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाल्यानंतर करण्यात आली त्यानंतर येत्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी पुन्हा एकदा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा समाजाचे नेते चंद्र नलमले यांनी दिलाय यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते